नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं. मी शीतल पालव आणि स्वागत करते यूट्यूबच्या Sindhuratna चॅनलवर. आज मी तुम्हाला कोकणातली सुप्रसिद्ध अशी सोलकढी कशी बनवायची ते दाखवते. त्यासाठी मी खो हे घेतलेलं आहे, नारळ किसून घेतलेला आहे एक छोटासा, मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेली आहे, चवीसून चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, हे आलं घेतलेलं आहे आणि हे कोकमचा रस आहे, जिरं एक चमचा जिरं घेतलेलं आहे. जिरं आपल्या आरोग्यासाठी खूप आरोग्यदायी असतं आणि याचे खूप फायदे असतात. उष्ण पण असतं हे, त्याच्यामुळे शरीरातील उष्णता निघून जाते. आणि आलं, लसूण, जिरं ह्या गोष्टीने आपलं पोटसुद्धा साफ राहतं. जर आपल्याला सोलकढी आपण दररोज घेतली थोडी थोडी तर आपली बद्धकोष्ठता निघून जाते. पचन झालं असेल तर ते सुद्धा चांगलं होतं. अजीर्ण झालं असेल तर ते पूर्ण पोट साफ होऊन जातं आणि त्याच्यामुळे ही सोलकढी एकदम उपयुक्त अशी असते. आपण ज्यावेळी जड अन्न खा घेतो ना, कधी कधी चिकन घेतो, मच्छी फ्राय केलेली असं जड अन्न घेतो किंवा कुठल्या तरी कार्यक्रमाला जातो तर सगळी मिष्टान्न असतात, त्यामुळे जेवण जड जातं. तर त्या दिवशी आपण सोलकढी घेतली ना तर आपल्याला अजीर्ण होत नाही. म्हणून आपण सोलकढी अगदी आवडीने पिली पण पाहिजे आणि अशा पद्धतीने तुम्ही करून पण पहा. तर हे सगळं आता मी मिक्सरला लावून घेते. मिक्सर ब कोथिंबीर फक्त आपल्याला वरती टाकायची आहे आणि बाकीचं सगळं हे लावून घ्यायचं आहे. छान असं वाटून घेतलेलं आहे मस्तपैकी. आता आपण सगळं गाळून घेऊया, त्याचा रस काढून. चमच्याने ते गाळ हे होणार नाही, गाळून होणार नाही. आपण हाताने थोडं असं हे करून घ्यायचं. कोकमचा रस मी एक चमचा आणि जरासं टाकते.
मस्तपैकी आपली गुलाबी कलरसारखी सोलकढी तयार झालेली आहे. आणि सजवण्यासाठी वरती कोथिंबीर टाकूया. सोलकढी आपली खाण्यासाठी तयार आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण करून बघा. सोलकढी एकदम मस्तपैकी तयार झालेली आहे छानपैकी. तर कोकणातील हा सोलकढीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.